नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan आपले स्वागत. पुणे शहरातला पश्चिमेचा भाग म्हणजे कोथरूड. मुंबईला जाताना आपण हायवेला तिथूनच जातो आणि चांदणी चौकातनं आपण मुंबईकडे प्रयाण करतो किंवा साताऱ्याकडे, बँगलोरकडे प्रयाण करतो. पण त्याच्या अलीकडे दोन किलोमीटरवरती असलेला कचरा डेपो मात्र काही सुधरत नाही आणि त्या कचरा डेपोची अवस्था इतकी वेगळ्या पद्धतीची झालेली आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतरच आपल्याला कळतं. कोथरूडचा कचरा डेपो आणि आता त्या ठिकाणी मेट्रोचा असलेलं अस्तित्व याचा समन्वय साधत असताना त्या कचरा डेपोची दुरावस्था अतिशय वेगळ्या पद्धतीत झालेली आहे. नागरिक त्यामुळे त्रस्त झालेत. मोकाट जनावरं आणि चावणारी कुत्री देखील त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहेत. ही दुरावस्था प्रशासनाच्या निदर्शनास अनेकांनी आणून दिली, पण त्यामध्ये काही फारसा फरक पडलेला नाही. आता नागरिक त्या ठिकाणी नेमकी काय भूमिका घेतील पुढच्या चार आठ दिवसामध्ये हा महत्त्वाचा विषय. तेव्हा कोथरूडच्या कचरा डेपोचा प्रश्न आम्ही आता पुणे वृत्तदर्शनच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडला आहे.